राजकारणाच्या मैदानात आपली छाप सोडणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी क्रिकेटच्या मैदानातही आपली कौशल्य दाखवली आहेत. कपिल पाटील फाउंडेशनतर्फे आयोजित क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनप्रसंगी फडणवीसांनी जोरदार फलंदाजी करत उपस्थितांची मने जिंकली आहे. या स्पर्धेच्या उद्घाटनप्रसंगी कपिल पाटील यांनी स्वतः गोलंदाजीची धुरा सांभाळली, तर मुख्यमंत्री फडणवीसांनी बॅट हाती घेतली आहे. फडणवीसांच्या दमदार फटाक्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली, तर पाटील यांच्या गोलंदाजीने खेळात रंगत आणली. अशा अनोख्या सामन्यामुळे राजकारणातील तणाव बाजूला ठेवून खेळाच्या मैदानात एकत्र येण्याचा संदेश मिळालाय. उपस्थित प्रेक्षकांनी या क्षणाचा आनंद लुटला आणि दोन्ही नेत्यांचे खेळाचे कौतुक केले. राजकारणातील धुरंधरांनी क्रिकेटच्या मैदानातही आपली चमक दाखवली आहे, हे पाहून नागरिक उत्साहित झाले. अशा उपक्रमामुळे नेत्यांच्या क्रीडा कौशल्याची झलक पाहायला मिळते आणि समाजात एकतेचा संदेश पसरतो.